काय बनवायली आई?
खिमा, खिमा.
खिमा बनवायल्या?
मटन खिमा.
बरं बरं.
हो.
किती किलो आणला मग खिमा बनवायसाठी?
अर्धा किलो. एकटीला किती लागतंय?
आणि मी काय उपाशी राहू काय?
तुला वरण केलंय.
तुम्हीच खाल्लंय आणि असं ठेवलंय. हे खिमा शिजवून खायला. बरं दिसतंय का असं? मी खायचं तर तुम्हीच खायला.
पोट दुखतंय.
खरं का?
हम्म.
मला खाऊ घालायचं तर आपणच खायला.
तुम्हाला आता मी म्हातारी झाले, ताकद पाहिजे माझ्या.
तुमच्यात ताकद पाहिजे की माझ्यात ताकद पाहिजे?
माझ्या.
अर्धा काय शिजल्या ना खाऊन घेतला की काय हो? पाव किलो दिसायला, अर्धा का फिकाच खाल्ला की काय?
खावं लागतं एकटीला मला.
काय हो माई, यात बी दोन घासच होतात आणि हे बी तुम्हीच खाता. आता मला काही ठेवतच नाही वाटते.
मी तुला छोटा करते.
मला द्या बरं का थोडासा.
तू ते एकटंच खात बस ग, मी वरण खाते नाही तर मिरच्या तळून खाते.
जमते जमते. मग एवढ्या मिरच्या खाल्ल्या, चार चार वरण खाल्लं, आता हे मला पाहिजे जरासा.
हो. तू खा आता.
हो, जरासं द्या मला. देते.
तू काय देत नाही.
माझ्याकडं असलं तर मी थोडस देते.
एकटेच खातेस.
एकटी खाते मी, पण तुम्ही आता तुम्ही पण एकटीच खाल्ल्या ना.
मग. बस का?
लाल मिरची.
त्याच्यात मसाला तिखट आहे. आताच काढ.
बापरे, मिरची तर खूपच काढली.
1 किलो मिरची आणली, आता काढायची राहिली अर्धी.
काय बाई, बकऱ्याचा खेमा तुम्ही अर्धा खाल्ला आणि अर्ध्याची भाजी करायली आणि मला म्हणायला एवढाच आणलाय.
हम्म. तसंच करावं लागते बाई, करावं लागते मला. त्या हक्काचं.
आता घेते बाई, खाते. वास तर लई छान यायलाय.
खा, तूच खात बस. हा, कोथिंबीर आणते जाऊ. वेगळं.
हा हा, जा.
खोबरं आणते, खोबरं संपलंय, दुसरी भाजी करायची ना मला आणखी.
बरोबर.
हे खिमा केलाय, खिमा बनवला. त्याला.
गेल्या बाई आता खोबरं आणायला. त्यांचं खोबरं निघते आणि माझं जेवण आता मी जेवून बसते. मस्त छान गरम गरम भाजी दिसायली. अर्ध तर खाल्लं तरी ना, आता अर्ध मी खाते. ठेवतच नाही त्यांना.